माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब.
वेळेकडे बघूनच मी बोलेन. आपल्या सर्वांच्या समोर ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, राज्याचे माजी मंत्री आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर, औरंगाबादहून मुद्दामून इथं आलेले पांडुरंग तांगडे पाटील, नागेश फाटे सोलापूरचे, धनपाल तात्या खोत, वाळवे तालुक्यातील आणि इस्लामपूर मतदारसंघातील व्यासपीठावरील आणि समोरील सर्व मान्यवर, आज बापूंची 41वी पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने राजाराम बापू कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या सर्वच हरिभक्त परायण कीर्तनकारांना इथं बोलवावं आणि त्यांचा सन्मान करावा अशी प्रतीक पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चर्चा केली आणि त्या सन्मानार्थ जो कार्यक्रम होईल त्यात महाराष्ट्रातले सर्वांना परिचित असणारे, लोकप्रिय असणारे कीर्तनकारांना निमंत्रित करावं असं ठरलं आणि त्यामुळं आज बापूंच्या 41व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हरिभक्तपरायण आदरणीय विशाल कोल्हे महाराज यांना आपण निमंत्रित केले. ते जळगावहून मुद्दामून आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेत. व्यासपीठावर थोड्या वेळाने येतील ते कीर्तन सुरू झाल्यावर. त्याच्या आधी प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सरांचं मार्गदर्शन आपण ऐकलं. सर्वच बाजूंना स्पर्शून त्यांनी भाषण केल्यामुळं मी आता काही बोलण्यासारखं काही शिल्लक आहे असं मला वाटत नाही. आपण अतिशय प्रेमाने आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्या. वाळवे तालुक्यातील, तासगावच्या कुंडल परिसरातील, मिरज तालुक्यातील डिग्रज भागातील सर्व कीर्तनकारांचा सत्कार करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कदाचित काही जण राहून गेली असतील, कदाचित इथं बोलवलं असेल, निरोप देण्यात कमी जास्तपणा झाला असेल, त्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करेन. पण हा एक प्रयोग होता, प्रयत्न होता.
राजारामबापू साखर कारखान्याच्या प्रतीक पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा की आपल्या कार्यक्षेत्रातल्या सर्वच कीर्तनकारांना या ठिकाणी निमंत्रित करावं. त्या विनंतीला मान देऊन आपण सगळे आलात. बोलण्यासारखे विषय फार आहेत, पण आता वेळच भरपूर झालेला आहे. जवळपास 7:40, 7:45 झालेले आहेत. त्यामुळं आपल्यालाही परत घरी पोहोचायचं आहे. थंडी किती वाढेल याचा अंदाज नाही आहे आणि बरेच जण उन्हाळ्यात आल्यासारखे साधे कपड्यावर आलेले आहेत. त्यामुळे सर्वांचीच काळजी करायची असेल तर मितभाषी होणं हा चांगला मार्ग आहे. आपण फार मोठ्या संख्येनं आलात. आपल्या कीर्तनकारांचा सन्मान यासाठी केला आहे की लोकांचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. लहानातल्या लहान कीर्तनकारांपासून या भागातल्या सर्वात ज्येष्ठ कीर्तनकारांचा सत्कार आपण केला आहे. असे अनेक आज व्यासपीठावर कीर्तनकार होते ज्याचा ढोबळे सरांच्या हस्ते सत्कार झाला, ज्यांनी गेली 40, 50, 60 वर्ष कीर्तन करून लोकांचं प्रबोधन करण्याचं काम केलं. असंच एक कीर्तन ऐकायला आपल्या सगळ्यांना आज विशाल कोल्हेंच्या रूपानं संधी मिळालेली आहे. मी प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सरांचं मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी या ठिकाणी बराच लांबचा प्रवास करून इथं आलंय आणि अलीकडच्या काळात त्यांचं मार्गदर्शन फार काय म्हणतात त्याला, दुर्लभ झालेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला पूर्वी ढोबळे सरांची भाषणं ऐकायची सवयच लागलेली होती आम्हाला. माझ्या प्रचाराला आला नाही तर बिघडायचं, त्यामुळं सारखी तुमची आम्हाला पूर्वी आठवण व्हायची. आणि मधल्या काळात 5-6 वर्ष आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिल्या दिल्या आज मात्र ते धावून या ठिकाणी बापूंच्या पुण्यतिथीला आले. त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या भाषणाचा बाज वेगळा आहे. लोक जागृती करण्याची तुमची ताकद, तुमच्या शब्दांची आम्ही तरुण असताना बरीच ऐकलेली आहे, पण आजही आपण तेवढ्याच कणखर शब्दात आपलं मनोगत व्यक्त केलं. तुमचेही मी मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळे आलात, प्रेमाने जिव्हाळ्याने आलात आणि खास करून स्वर्गीय राजाराम बापूंच्या पुण्यतिथीला त्यांच्या आदरामुळे आलात याची जाणीव मला आणि आमच्या व्यासपीठावरील सगळ्यांना आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.